नगरपालिका नगरपंचायत निवडणुका जाहीर झाल्यापासूनच परळीतील नगरपालिकेची आणि तिथे घडणाऱ्या घडामोडींची चर्चा बीडसह राज्यभरात होत होती. निवडणुकीआधीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी नगराध्यक्ष Deepak Deshmukh यांना पक्षात प्रवेश देत माजी मंत्री धनंजय मुंडेंना जोरदार धक्का दिल्याची चर्चा होती. दरम्यान निवडणूक प्रचार आणि त्यानंतर झालेल्या मतदानावेळी परळीत ठिकठिकाणी मुंडे आणि देशमुख समर्थकांमध्ये वादावादी झाल्याचं दिसून आलं. मतदान केंद्रांमधील CCTV फोडण्यात आले तर काही ठिकाणी त्यावर कापड टाकण्यात आल्याचा प्रकार समोर आला. नगरपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल लांबल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी नगराध्यक्ष दीपक देशमुखांनी स्ट्रॉंग रूम जवळ मुक्कामाची व्यवस्था करा अशी मागणी 2 दिवसांपूर्वी केली आणि त्यासाठी आंदोलन केलं. आंदोलकांना पांगवण्यासाठी त्यावेळी पोलिसांना बळाचा वापरही करावा लागला. परळीतील व्यापारी महादेव मुंडे आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणामुळे आधीच बदनाम झालेल्या परळीत नगरपालिका निवडणुकीतील मतदानाच्या संशयावरून दोन्ही राष्ट्रवादी आमनेसामने आल्या होत्या. Deepak Deshmukh, राजाभाऊ फड यांनी प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी अनेक मतदान केंद्रांवर धनंजय मुंडे समर्थक आत घुसण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केला आणि त्यांना बाहेर काढण्यासाठी पोलिसांना वारंवार सांगितलं होतं. मात्र त्याचा फारसा उपयोग झाला नाही असा आरोप हा खुद्द राजाभाऊ फड आणि दीपक देशमुखांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगाकडे आणि पोलिसांकडे तक्रार करणार असल्याचं सुद्धा जाहीर केलं. दरम्यान निवडणूक आयोगानं काही नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका स्थगित करून त्या 20 डिसेंबरला घेण्याचा निर्णय घेतला. यावर मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं 3 डिसेंबर रोजी होणारी मतमोजणी पुढे ढकलून एकाच दिवशी म्हणजे 21 डिसेंबरला सगळ्या नगरपरिषद नगरपंचायतींचा निवडणूक जाहीर करण्याचा निर्णय दिला. त्यामुळे EVM machine आता 21 डिसेंबरपर्यंत स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात येणार आहेत. परळीतील स्ट्रॉंग रूममधील EVM सुरक्षित नाहीत, आम्हाला पोलिसांवर भरोसा नाही, आम्ही स्वतः स्ट्रॉंग रूम परिसरात EVMची सुरक्षा करू, आमच्या मुक्कामाची व्यवस्था करा, सोय करा अशी खळबळजनक मागणी माजी नगराध्यक्ष आणि शरदचंद्र पवार पक्षाचे नेते झालेले Deepak Deshmukh यांनी केली. आणि यावेळी त्यांनी प्रशासन आणि निवडणूक आयोग आणि पोलिसांकडे सुद्धा ही मागणी लावून धरली, पण त्यांची ही मागणी फेटाळण्यात आली. त्यानंतर Deepak Deshmukh आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यानंतर स्ट्रॉंग रूमच्या तळमजल्यावर Deepak Deshmukh आणि काही मोजक्या पदाधिकाऱ्यांना टीव्हीवर स्ट्रॉंग रूम समोरील पोलीस बंदोबस्त आणि सुरक्षा पाहण्याची व्यवस्था करून देण्यात आली. मात्र इथे आम्हाला झोपण्यासाठी कुठलीच सोय नसल्याचं दीपक देशमुखांनी म्हटलं आणि ती व्यवस्था करण्याची मागणी लावून धरली.
पोलिसांच्या अंगावरही ते एका प्रसंगी धावून गेले. आता झालं काय की स्ट्रॉंग रूम समोर आंदोलन करत पोलिसांच्या अंगावर धावून गेल्याप्रकरणी दीपक देशमुखांसह 25 जणांवर आता पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. आंदोलक आक्रमक झाल्यामुळे पोलिसांना 2 दिवसापूर्वी सौम्य लाठीमार करावा लागला होता. त्यानंतर या प्रकरणी पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचन यांच्या तक्रारीनंतर दीपक देशमुख, आबासाहेब देशमुख, वैजनाथ कळसकर, पद्मराज गुट्टे, महादेव गंगणे, मोहन मुंडे आणि इतर अशा एकूण 25 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यामुळे खरं तर धनंजय मुंडेंचा कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे आणि शरद पवारांनी ज्यांना पक्षात घेतलं त्या परळीतल्या दीपक देशमुखांवर आता गुन्हा नोंदवण्यात आलाय. तरी याविषयी आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.